अशी ही भरपूर गुणयुक्त भाजी आपण एकदा तरी खाल्लीच पाहिजे. जरी आवडत नसेल आपल्याला तरी ती वेगवेगळ्या प्रकारे करून खायला काही हरकत नाही. पौष्टिक आहे आणि हिवाळ्याच्या दिवसात ती भरपूर मिळते. तर चला कशी केलेली आहे ते आपण बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, मुळ्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक पाव मुळा घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर वरची सालं काढून घेतली आपण आणि त्याच्यातलं पाणी आपण थोडंसं पिळून काढलेलं आहे, कारण ते उग्र स्वरूपाचं असतं, त्यामुळे मी पिळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे इथे मसाले लागणार आहे. मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. थोडंसं मला चमचमीत आणि झणझणीत करायचे आहे, त्यामुळे दोन चमचे मिरचीचा ठेचा, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आणि स्वादानुसार मीठ, कढीपत्ता पाच सहा पानं आणि आवडीनुसार कोथिंबीर. तर चला आपण आता लगेच फोडणी करून घेऊया. तर इथे मी तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे, दोन तीन चमचे. तेल चांगलं गरम झाले, थोडासा गॅस कमी केलेला आहे. आधी आपण मीडियम ठेवलेला होता आणि आता मोहरी घातली. सर्वात आधी छान तडतडले आहे. त्यानंतर आपण जिरे घातलेले आहे, जिरेसुद्धा छान फुललेले आहेत. आणि त्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं घातली आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. हिरव्या मिरचीच्या ठेच्यामुळं मुळ्याच्या भाजीला चव छान येते, त्यामुळे मी लाल तिखटाऐवजी हिरवी घातलेली आहे. हिंग घातलेला आहे. हिंग तुम्ही इथे जरूर घाला, म्हणजे त्याच्यातला जो उग्रपणा असतो तो थोडासा कमी होतो आणि टेस्टही छान येते. हळद घातलेली आहे. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि हा आता आपण किसून घेतलेला मुळा घालूया. जर तुम्हाला आवडत असेल ठेचून घ्यायचा तर आपण खलबत्त्यामध्ये ठेचूनसुद्धा घेऊ शकतो किंवा याच्यापेक्षा जाडसर आपण मिक्सरलासुद्धा काढू शकतो, पण मी किसून घेतलेला आहे. आणि आता इथे वरून घातलेला आहे स्वादानुसार मीठ. ही भाजी थोडीशी चमचमीत आणि थोडीशी झणझणीत चांगली वाटते. बऱ्याच प्रकारे आपण ह्याचे भाज्या करू शकतो. त्यातली आपण डाळ घालूनसुद्धा करू शकतो, डाळीची मोकळ करू शकतो मुळा घालून, किंवा पीठ पेरूनसुद्धा करू शकतो. आणि हिच्यामध्ये भरपूर असं गुण आहेत, त्यामुळे आपण ह्या थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भाज्या येतात, तर सीजनलप्रमाणे आपण ह्या भाज्या खायलाच हरकतच नाही. आणि मुलं जर खात नसेल तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारे करून द्यायला हव्या. तर आता ही भाजी आपली पाच सहा मिनटं चांगली परतून झालेली आहे, ही आपली तयार झालेली आहे. वरून आपण आवडीनुसार कोथिंबीर पण घातलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करूया. या भाजीचे फायदे आहेत तर काही थोडेसे तोटेसुद्धा आहेत. तर ही भाजी खाताना आपण थोडीशी काळजी घ्यायला हवी. ही भाजी ज्या दिवशी आपण खातो त्या दिवशी दुधाचे पदार्थ शक्यतो खाऊ नयेत आणि त्यासोबत कारल्याची भाजीसुद्धा खाऊ नये, स्किन प्रॉब्लेम होऊ शकतात. तर अशी ही गुणांनी भरपूर युक्त ही आपली भाजी पौष्टिक आहे, खायला हरकत नाही आणि जरूर खावी. दोन चार मिनटं आपण झाकण ठेवूया, म्हणजे थोडीशी त्याला वाफ येईल.
तर आता आपण चार पाच मिनटं झाली, झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी वाफ आलेली आहे, भाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा, झटपट आपली मुळ्याची भाजी तयार झालेली आहे, चमचमीत आणि झणझणीत. तर आपण ही डब्यातसुद्धा नेऊ शकतो किंवा आपल्याला पटकन खायला काही नसेल आणि मुळा घरात असेल तर नक्कीच आपण ही करू शकतो. तर अशी ही आपली झटपट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत छान छान मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.